नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सर्जेराव डोईफोडे, TULJABHVANI MOTORSमध्ये आपले स्वागत आहे. तर आज परत आम्ही घेऊन आलो आहोत तुमच्यासाठी डिझेल मॉडेलमध्ये 7 HP petrol, sorry, 7 HP power weeder. आपण याच्या अगोदरही पेट्रोल मॉडेलमध्ये खूप सारे व्हिडिओ बनवले होते, पण आज आपण डिझेल मॉडेलमध्ये हा 7 HP power weeder घेऊन आलेला आहे. तर यासोबत काय काय आहे, याची प्राईस काय आहे, हे सर्व जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. आणि <clears throat> मित्रांनो, या 7 HPला सॉलिड टायर दिलेले आहेत, जे की पंक्चर होणार नाही आहेत तुम्हाला. ॲग्रीमेक कंपनीचा हा 7 HP diesel power weeder आहे. तर यासोबत तुम्हाला हा हायड्रोलिक वखर मिळणार आहे, जो की CNC cutting, powder coating, colour आणि CO2 वेल्डिंगमध्ये आहे, जो की तुम्ही खाली वर अगदी सहज करू शकता. जर तुम्हाला शेतात जायचं असेल तर तसं उभा राहून तुम्ही शेतामध्ये जाऊ शकता. तुम्हाला काढून ठेवायचं असेल तर एका पेनीवरती काढून ठेवता येतो. <clears throat> त्याच्यासोबत तुम्हाला वखर, 2 कोळपे आणि 2 फूट आणि 2.5 फुटाची पास त्या वखरसोबतच तुम्हाला दिली जाते. कारण हे 2 कोळप्याचे जाणुळे आहेत, जे की तुम्ही तिथं लावून 2 पासा त्याला लावून तुम्ही त्यांनी कोळपणी वगैरे करू शकता. याचा अंतर तुम्हाला 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट असा करता येतो. 2 आणि 2.5 फुटाच्या पासा आम्ही सोबत देतो तुम्हाला याच्यासोबत. तर मित्रांनो, यासोबतच आणखीन तुम्हाला हे 6 बाय 16ची लोखंडाची चाकजोडी भेटत आहे. 14 किलो वेट हा या लोखंडाच्या चाकजोडीचा आहे, तर खूप हेवी आहे, तुम्हाला लाईफ टाईम ती खराब होणार नाही आहे. हे रेझर ॲडजस्टेबल आहे, 2, 2.5, 1.5, 3 फुटापर्यंत ॲडजस्ट होणारा रेझरही आम्ही तुम्हाला त्याच्यासोबत देतो. 32 mm जाडीच्या सॉफ्टचा रोटावेटर 4 फुटाचा, जो की ॲडजस्टेबल आहे, 2, 2.5, 3 फुटापर्यंत तुम्हाला तो करता येईल. असा रोटावेटरही आम्ही या 7 HP power विडरसोबत तुम्हाला देणार आहोत. तर हायड्रोलिक वखर, रेझर, लोखंडी चाकजोडी, रोटावेटर, जाणुळे कोळप्यासाठी, कोळपणी करण्यासाठी आणि पूर्ण 1 वर्षाच्या वॉरंटीसह हा पॉवर विडर ॲग्रोमॅक कंपनी तुम्हाला भेटणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, तुम्हाला याच मशीनसोबत हा टोकन यंत्र प्लस कोळपणी करणारा वस्तू तुम्हाला फ्री भेटत आहे. ही जर मागची पास काढून ठेवली तर तुम्ही समोरच्या ह्यानी पेरणी करू शकता आणि ज्यावेळेस तुम्हाला पेरणी करायची नाही तो पुढच्या 2 आटातून काढून ठेवला तर कोळपणी करू शकता. यासोबत आम्ही 7 ते 8 प्रकारच्या वेगवेगळ्या चक्क्या तुम्हाला देत आहोत. खत, धान्य, कुठल्याही प्रकारचे सोयाबीन, ज्वारी, बाजरी, गहू, मका, हरभरा अशा पद्धतीचे सर्व पिकाची तुम्ही पेरणी करता येते. तर मित्रांनो, संपर्क करा TULJABHVANI MOTORS Majalgaon येथे. ह्या सर्व वस्तू, हायड्रोलिक वखर, कोळपे, लोखंडी चाकजोडी, रोटावेटर, हे सर्व वस्तू तुम्हाला एकाच मशीनसोबत भेटणार आहेत. तर TULJABHVANI MOTORSचा संपर्क आहे 7558268078. दुसरा नंबर आहे 9146490444. तर मित्रांनो, महाराष्ट्रात कुठेही घरपोच डिलिव्हरी मिळेल, कुठेही महाराष्ट्रामध्ये घरपोच तुम्हाला डिलिव्हरी मिळणार आहे. तर संपर्क करा, कारण 1 वर्ष वॉरंटीसह 7 HP diesel power weeder, पेट्रोलचाही आपण त्या रेटला देतोय, पण डिझेल पॉवर विडर हा तुम्हाला आज दिला जातो की जो की सॉलिड टायरमध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला याचा कुठलंही नो मेंटेनन्स.